नमस्कार, मी आहे अश्विनी. हा आहे तेहतीस साईजचा अस्तरचा ब्लाऊज, ज्याची उंची आहे साडे चौदा इंच आणि तयार होणार आहे साडे तेरा इंच. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे हा.
आणि छातीचं माप आहे साडेआठ इंच प्लस दीड इंच शिलाई मार्जिन. तर आता आपण ह्याचा पाठीमागचा भाग तयार करणार आहोत. पाठीमागचा भाग तयार करण्यासाठी अस्तर आणि ब्लाऊज पीस दोन्ही उलटे करून एकमेकांवर ठेवायचे. उलटी साईड खालच्या साईडने आणि सोयशी साईड व वरच्या साईडने करून ब्लाऊज पीस ठेवायचा आणि त्याच्यावरती अस्तर ठेवायचं. पाठीमागच्या साईडला अर्धा इंचावर पूर्ण पाठीला शिलाई करून घ्यायची. अगदी सावकाशपणे आणि अर्धा इंच अंतरावरच ही आपल्याला शिलाई करायची आहे पाठीचा भाग जोडताना. तेहतीस साईजचा प्रिन्सेस कट अस्तरचा ब्लाऊज आहे हा तेहतीस साईजचा, ज्याची तयार उंची आहे साडे तेरा इंच. अशा पद्धतीने पाठीच्या भागाला अर्धा इंचावर आपण शिलाई करून अस्तर जोडलेला आहे. आता त्या अस्तरवरती आपल्याला दाब शिलाई करून घ्यायची. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ह्या व्हिडिओमध्ये अस्तर पाठीमागच्या भागाला जोडून शोल्डर दोन्ही भागांचे कसे जोडायचे ते पण मी दाखवलेलं आहे. दाब शिलाई करून झाली. आता हा जो अस्तर आहे तो खालच्या साईडला दुमडायचा, म्हणजे पिसाची जी सोयशी बाजू आहे ती वरच्या साईडला येईल आणि उलट्या बाजूला अस्तर जाईल आणि ह्याच्यावरती परत एक शिलाई करून घ्यायची. अगदी कडेने ही आपल्याला शेवटची शिलाई करायची. शिलाई करून झाल्याच्या नंतर धागा कट करून घ्यायचा आणि हा कापड उलटा करून घ्यायचा. आता हा जो अस्तर आहे त्या अस्तरच्या कडेने पूर्ण चारी बाजूने शिलाया करून पूर्ण पीस आणि अस्तर एकमेकांना जोडून घ्यायचा आणि जो एक्स्ट्राचा भाग उरलेला आहे तो आपण पूर्ण शिलाई झाल्याच्या नंतर कटिंग करून टाकायचा. गोल गळ्याचा ब्लाऊज आहे हा. आजच्या व्हिडिओमध्ये पाठीमागचा भाग तयार करून दोन्ही भाग एकमेकांना कसे जोडायचे पाठीमागचे आणि पुढचे ते मी तुम्हाला दाखवत आहे सविस्तरपणे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्यवस्थितपणे ॲडजस्ट करत हा पूर्ण अस्तर ब्लाऊज पीसला जोडून घ्यायचा. अगदी कडेकडेने शिलाया घ्यायच्या. अशा पद्धतीने पूर्ण अस्तर ब्लाऊज पीसला स्टिच करून घ्यायचा. तेहतीस साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे अस्तरचा, ज्याचा पाठीमागचा गळा गोल आहे, समोरचा पण गळा गोल आहे आणि डीप नेक आहे.
आता एक्स्ट्राचा जो ब्लाऊज पीसचा कापड आहे ते पूर्ण कटिंग करून घ्यायचा व्यवस्थित. गळा जसा आहे तसाच व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा. या ठिकाणी कटिंग करत असताना अस्तर कटिंग होऊ द्यायचं नाही, फक्त ब्लाऊज पीसाचा जो एक्स्ट्राचा भाग आहे तोच कट करून टाकायचा. अशा पद्धतीने अस्तर जोडल्यामुळे पाठीच्या भागाला खूप छान फिनिशिंग येते आणि पाठीला दुमडपट्टी लावायची पण गरज पडत नाही. अशा पद्धतीने लाइनिंग बघायच्या ब्लाऊज पीस कट करत असताना आणि उभ्या लाइनिंगमध्येच आपल्याला ब्लाऊज पीस कटिंग करायचं, आडव्या लाइनिंगमध्ये कटिंग करायचं नाही, जे की दिसायला छान दिसत नाही. उभं आणि आडवं बघूनच कटिंग करायची अस्तर कटिंग करत असताना. अशा पद्धतीने एक्स्ट्राचा सर्व कापड आपण कटिंग करून टाकलेला आहे. आता आपण ह्याला टक्स टाकून घेऊया. टक्स टाकण्यासाठी आपण सर्वप्रथम उंची मोजून घेऊ आपल्या ब्लाऊजची. पाहू शकता चौदा इंच उंची आलेली आहे. अर्धा इंच शोल्डर जोडण्यामध्ये गेला तर साडेतेरा इंचचा आपला तयार ब्लाऊज होतो. आता शोल्डरचा मध्य काढून घेतलेला आहे कमरेच्या साईडपर्यंत आणि अर्धा इंच रुंद आणि पाच इंच लांबीचा आपल्याला टक्स टाकून घ्यायचा. टक्स उंच ठेवायचा, त्यामुळे ब्लाऊज फिटिंगला छान बसतो. अशा पद्धतीने अगदी सावकाश दोन्ही पण टक्स आपल्याला टाकून घ्यायचे. टक्सला दोन शिलाया करायच्या म्हणजे ते उसवणार नाही. अशा पद्धतीने दोन्ही साईडचे टक्स करून घ्यायचे. दोन्ही टायचे दोन्ही साईडचे आपण टक्स करून घेतलेले आहेत. आता आपल्याला दोन्ही भाग एकमेकांना जोडून घ्यायचे. आपण जो पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिला होता समोरचा भाग कसा तयार करायचा, ते दोन्ही पण भाग आपण आता ह्या पाठीमागच्या भागाला जोडून घेणार आहोत. अशा पद्धतीने समोरचा जो भाग आहे तो सोयीचा ठेवायचा आणि त्याच्यावरती उलट्या साईडने पाठीमागचा भाग ठेवायचा, म्हणजे दोन्ही दोन्ही पण भागांच्या सोयीच्या साईड समोरासमोर आल्या पाहिजे अशा पद्धतीने ठेवायचं आणि अर्धा इंच गळ्याच्या साईडने शिलाई करून घ्यायची. आणि गळ्याच्या साईडने शिलाई केल्याच्या नंतर परत एक टिप मारायची, म्हणजे दोन टिप आपल्याला मारून घ्यायच्या शोल्डर जोडताना, जेणेकरून आपला शोल्डर पक्क्या पद्धतीने जोडला जातो. दोन्ही पण साईडचे शोल्डर सेम पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचे.
पाहू शकता खूप सुंदर पद्धतीने शोल्डर जोडून झालेला आहे. दुसरा पण शोल्डर सेम पद्धतीने जोडायचा. दोन्ही पण पार्टच्या सोयशा साईड समोरासमोर आल्या पाहिजे आणि अर्ध्या इंच गळ्याच्या साईडने शिलाई करून घ्यायची. दोन शिलाया करायच्या. दोन शिलाया केल्यामुळं आपला ब्लाऊज अगदी पक्का बसतो, उसवत उसवण्याची भीती नाही राहत. आता आपण दोन्ही साईडचे शोल्डर जोडून घेतलेले आहेत. तर पाहू शकता खूप सुंदर पद्धतीने आपण हे शोल्डर जोडलेले आहेत. उद्याच्या भागामध्ये आपण पाहू आपल्या ब्लाऊजला पायपिंग कशी करायची, डोरी पायपिंग. आजचा हा भाग आपला इथे कंप्लीट झालेला आहे शोल्डर जोडण्याचा. तर मग तुम्हाला नक्कीच कळालेला असेल की पाठीमागचा भाग कसा तयार करायचा आणि शोल्डर कसे जोडायचे ते. तर मग आता आपण उद्याच्या भागामध्ये भेटूया. तोपर्यंत जर अश्विनी फॅशन या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून कुठल्या पद्धतीचे तुम्हाला व्हिडिओ पाहायचे आहेत ते मला कमेंट करून सांगा. तुमचे जर काही प्रश्न असेल ते पण कमेंट करून विचारा आणि अश्विनी फॅशनला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. भेटू पुन्हा, धन्यवाद.